नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मंडळी मनापासून स्वागत करीत आहे. तसेच मित्रांनो, आपले महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वतः स्वागत करीत आहे मंडळी. आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा मंडळी. तर मित्रांनो, आता व्हिडिओ मी स्टार्ट केलेले आहे, जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत. व्हिडिओ स्टार्ट केलेले आहे आपण. एक छोटासा मित्रांनो होम टूर होणार आहे, तर तुम्ही नक्कीच पहा. मित्रांनो, सर्वसामान्य माणूस जेव्हा आपला घर बनवतो तेव्हा खूप आनंदाची गोष्ट असते मित्रांनो. तिच्या शुभमुहूर्तावर मंडळी आहे ना, आपल्या भावांनी आज पूजन वगैरे केलेलं आहे घराचं. तर मंडळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला तर जाऊया घरामध्ये. आता समोरच बघा, तुम्हाला दिसत असेल, हा आहे एंट्री मंडळी घराची. आता घरामध्ये एंट्री करते आहे हॉल. हा बघा हॉल, हॉल आहे आपला. समोर तुम्हाला दिसत असेल हॉल आहे घराचा. हा दरवाजा आहे. दरवाजा असा ठेवला आहे मंडळी आपण कशासाठी की आपण गॅलरीमध्ये पण एंट्री करू शकतात. ही आपली घराची गॅलरी आहे बघा, ही गॅलरी आहे. गॅलरी खूप मोठी आहे बघा. आणि पाठ समोर तुम्हाला व्ह्यू सुद्धा खूप छान दिसतो बघा, गावातील घरं वगैरे आहेत. चला मंडळी, आता तुम्हाला किचन दाखवतो आपल्या घराचा. चला आता चला चला मंडळी, बघा तुम्हाला आता दाखवतो मी भावाचा आहे समोर किचन. आणि इथे समोर मंडळी समोरच पाहू शकता तुम्ही स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे आणि हात वहिनीचे हळदी कुंकूने इथे लावलेले आहेत लादीवरती पाहू शकतात. घरातली लक्ष्मीचा हात कुठल्या पण गोष्टीवरती शुभमुहूर्तावर लावला असलेला तर मंडळी चांगलंच असतंय. बाईने बघा आपल्या घरासाठी बाथरूम वगैरे बनवलेलं आहे बघा. हा बघा शावर. हा बघा एक सेकंड, समोर बघा फिटिंग पाहू शकतात तुम्ही. फिटिंग कशी बनवले बाबा, का काय सिस्टम आहे?
सिस्टीम अशी आहे का हा वर करून हा दाबून शॉवर
ओके, शावरला येतं का पाणी?
शॉवरला घातला नाही. हा दाब हा डिझेलसाठी काढलेला आहे आणि हा काढलेला आहे आपण टाकी फुल झाल्यावर, टाकी फुल झाल्यावर पाणी इथे येणार.
ओके ओके ओके. आणि इकडे
आणि आता बाकीचा संडास बाकी आहे, ते इथं ठेवलं आणि इथे कपडे ठेवायला आपल्याला.
हम्म. आता तुझं किचन दाखव. मंडळी बघा, आता आपण जाणार आहे किचन मध्ये. किचन दाखव बाबा, सांग आपण.
हा आपला खालचा जुना फ्रीज, काही दिवसात आपण इथे नवीन घेऊ. आणि एक्वागार्ड आपण नवीन घेतलेला आहे, मांडण घेतलेली, गॅस घेतलेली, गॅसचा सिलेंडर घेतलेला आहे, छोटीशी एक मांडण घेतलेली आहे.
ओके,
आणि किचनमध्ये बसेल ते लेडीजचा सामान ठेवलेलं आहे.
सामान कुकिंगसाठी. मंडळी बघा, इथे समोरच आपण आता किचनमध्ये एंट्री केलेली आहे. आपला भाऊ आहे. भाऊ, आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आज घरामध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे, काय सांगशील आज? कसं कसं वाटतं तुला स्वप्नातील घर आज चावी भेटलेले आणि राहायला गेलेलं आहे, काय सांगशील? तुझे दोन शब्द सांग.
आता आम्ही जो घर बनवायला घेतलेला त्या घरासाठी आम्हाला एक वर्ष होऊन दोन महिने झाले.
ओके.
आणि आपल्या पेमेंटनुसार आपण एक महिन्यात काम करत होतो. तर एक वर्ष दोन महिन्यात आम्ही छोटे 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 पगारानुसार काम करून साईड भेटले, एक साईड मोठ्या दादाला भेटलेले. त्याच्याकडे कसं त्यांनी तरी एक महिन्या अगोदरच गेला होता.
ओके.
आणि मी सध्या खोली खोलीवरच राहत होतो. तर आज चांगला दिवस असल्यामुळे तर आज आम्ही असं विचार केला, मी तर नव्हतो, मी तर जॉबवर होतो. तर आज सर्व माणसं आमची चांगला दिवस असल्यामुळे आम्ही घरात यायचा प्रयत्न केला आणि खूप मेहनत केली घरासाठी, खूप खूप.
अक्षय. ओके. मंडळी बघा, सर्वसामान्यासाठी हा बोलला तर एक खूप मोठा दिवस आहे, कारण की मंडळी पैसे करून तर सर्वच घरं बांधतात, पण जो माणूस कमवून पैसे पैसे जमा करून आपली पूर्ण कमाई घरासाठी लावत असतो, ते वेगळीच आनंदाचं क्षण असतं मंडळी. एक मंडळी छोटासा एक होम टूर होता मंडळी, नक्कीच आवडेल तुम्हाला. धन्यवाद.